गडचिरोली पोलीस दलाच्या पुढाकाराने आणि भारत सरकारच्या राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी सहाय्यक उपकरणे तपासणी शिबिराचं यशस्वी आयोजन करण्यात आलं. या 2 दिवसीय शिबिरात 1300 ज्येष्ठ नागरिकांची तपासणी करण्यात आली, तर 207 जणांना विविध सरकारी योजनांचा लाभ मिळवून देण्यात आला. भारत कृत्रिम अंग निर्माण निगम, मुंबई यांच्या सहकार्यानं हे शिबिर पार पडलं. गडचिरोली पोलीस दल जिल्ह्यातील गरजू आणि आदिवासी नागरिकांसाठी सातत्याने विविध कल्याणकारी उपक्रम राबवत असते. याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून ज्येष्ठ नागरिकांचे जीवनमान सुधारण्यासाठी आणि त्यांना आवश्यक वैद्यकीय मदत मिळवून देण्यासाठी हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस दादालोरा खिडकीच्या प्रोजेक्ट उड्डाण अंतर्गत हे शिबिर 11 आणि 12 सप्टेंबर 2025 रोजी अनुक्रमे एकलव्य हॉल, पोलीस मुख्यालय गडचिरोली आणि पोलीस उपमुख्यालय प्राणहिता येथे पार पडले. या शिबिरादरम्यान वैद्यकीय पथकाने ज्येष्ठ नागरिकांच्या शारीरिक तपासण्या केल्या. या तपासणीनुसार गरजू ज्येष्ठ नागरिकांचं दैनंदिन जीवन सुलभ करण्यासाठी व्हीलचेअरचं, चालण्यासाठी काठी, वॉकर, श्रवण यंत्र, कुबड्या, कमरेचा पट्टा यासारख्या विविध सहाय्यक उपकरणांचं मोफत वाटप करण्यात येणार आहे. शिबिरात गडचिरोली जिल्ह्यातील दुर्गम भागातून मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते. यामध्ये उत्तर विभागातील 850, दक्षिण विभागातील 450 अशा एकूण 1300 ज्येष्ठ नागरिकांची तपासणी करण्यात आली. या व्यतिरिक्त एकूण 207 लाभार्थ्यांना संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ योजना, आयुष्यमान भारत कार्ड आणि ज्येष्ठ नागरिक कार्ड अशा विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यात आला. यावेळी पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी मार्गदर्शन करताना सांगितले, या सहाय्यक उपक्रमांमुळे ज्येष्ठ नागरिकांच्या जीवनाला एक नवी दिशा मिळेल आणि त्यांचं जीवनमान उंचावण्यास निश्चितच मदत होईल. दुर्गम भागातील सर्व ज्येष्ठ नागरिकांना भारत सरकारच्या राष्ट्रीय वयोश्री योजनेचा लाभ मिळावा यासाठी गडचिरोली पोलीस दल नेहमीच प्रयत्नशील राहील. ते पुढे म्हणाले की, गडचिरोली पोलीस दल ज्येष्ठ नागरिकांच्या छोटमोठ्या समस्या सोडवण्यासाठी नेहमीच तत्पर आहे. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी पोलीस अधीक्षक निलोत्पल, अप्पर पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक, उपविभागीय पोलीस अधिकारी अजय कोकाटे, पोलीस रुग्णालय गडचिरोलीचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुनील मडावी, जिल्हा सामान्य रुग्णालयाचे ऑडिओलॉजिस्ट डॉक्टर संदीप मोटघरे आणि एलिम्को मुंबईचे डॉक्टर संकेत डेरवणकर यांच्यासह सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.